तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
देवगडला सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं अक्षरशः चांगलंच झोडपलंय. यात लाखोंचं नुकसान झालंय. अनेक रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे काही काळ वाहतूक देखील ठप्प होती. घरांमध्येही पाणी घुसलंय. पियाळी नदीला पूर आल्यामुळे आजूबाजूच्या गावांना धोका निर्माण झालाय. देवगड येथील काही घरांमध्ये पाणीही गेलंय. भात शेती पाण्याखाली आहे. धालवली येथील पोलीस पाटील यांच्या घराजवळ पुराचं पाणी आलंय. मुसळधार पावसामुळे जामसंडेकडून पडेलच्या दिशेनं जाणारी वाहतूक वाडा चांभार माती इथं पाणी रस्त्यावर आल्यामुळे काही काळ ठप्प झाली होती. तर जामसंडे खाक्षी इथं श्रीधर पुंडलिक पेडणेकर यांच्या घराची संरक्षण भिंत कोसळली आहे. नगरपंचायतीची पायवाट देखील वाहून गेली आहे. यात अंदाजे दोन लाखांचं नुकसान झालंय, अशी माहिती जामसंडे तलाठींनी दिली आहे. किंजवडे येथील राजन शांताराम शेठ किंजवडेकर यांच्या घराच्या मागील चिरेबंद साधारण वीस फूट भिंत कोसळून दोन लाखांचं नुकसान झालंय. तर मोंड इथं रस्त्यावर दरड कोसळल्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झालाय.
पाणी एवढा नाही भरलंय उराली.
सगळं ढवळ पडलेलं.
पाणी तर बाहेर येते ना.
आपल्या कालपासून गावात एवढा पाऊस पडतो मुसळधार, गावात आणि शेतीला आणि आमच्या घराला नुकसान भरपाई होणार, नुकसान होणार आहे. शेतीला सुद्धा नुकसान होणार आहे आपल्याला पडतो. सरकारने याची दखल घ्यायची आणि याची व्यवस्था करायची आणि ह्याची दखल घ्यायची ही विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.